नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील औराद, शहाजानी व तसेच चाकूर या बाजार समितीचे आजचे दुपार नंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 25 एप्रिल 2025. बाजार समिती चाकूर या ठिकाणी आवक 32 क्विंटल, कमीत कमी 4021 रुपये क्विंटल, सरसंद्रा 4189 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक 468 क्विंटल, कमीत कमी 3780, सरसंद्रा 4035, जास्तीत जास्त 4291 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.